तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आम्ही आज चाललो आहे बाणगंगेला महाआरतीसाठी, जे की आहे वालकेश्वरला. तर आम्ही तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये, असेच बघत राहा माझे व्हिडिओ. काय बनवत असतात. तर मित्रांनो नमस्कार, मी आम्ही आलो आहे चर्नी रोडला. तर आम्ही आता जाऊ चालत असती असती चर्नी रोडला उतरू आणि आमचा मित्र.
आतून चाला रे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही पोचलोय गगनगिरी महाराज रोडला. तर आम्ही जाऊ थोड्याच वेळेत पुढे बाणगंगेला पोचू. आम्ही पोचलो आता नाथ गगनगिरी मलबारी. बघा इकडचे गोमाता. आता आम्ही आता आम्ही पोचू थोड्याच टायमात बाणगंगा. बघू शकता, थोडाच टाइम बाकी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही इथे आलोय बाणगंगेला. ते रस्ता सोडत नव्हते तरी पण काहीतरी करून आलोय. तुम्हाला दाखवतो बघा आता तुम्ही बाणगंगेची आरती बघा. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आम्हाला आतमध्ये जायला एंट्री नाही दिली, तरी पण बघू शकता तुम्ही आरती थोड्या टायमात चालू होईल. वादनाची सुरुवात केलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की. हा आवाज भारताच्या सीमेपर्यंत, चारही सीमांपर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे.
बाणगंगा
रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनम शिर मुकुट कुंडल तिलक चारि उदार अंग विभूषणम आजाने भुज शर चाप धर.
आठ वाजले.
ॐ शिवोऽहम् ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहम्. ॐ शिवोऽहं च नमो अग्ने वदाय च धूमे वदाय च नमो हन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय. अंड ब्रह्मांड कोटी अखिल परिपालना पूरणा जगकारणा सत्यदेव देव प्रिया. ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहं भजेऽहम्. ॐ शिवोऽहं ॐ शिवोऽहं रुद्रनामं भजेऽहं भजेऽहम्. वीरभद्राय अग्निनेत्राय घोरसंहाराय.
हा, ये खाली आहे, मित्रांनो, बँड देते दाखवायला बाकी आहे.
ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोलेनाथ महादेव अर्धांगी धारा जग को ज्ञाता कृपा दृष्टि तुम्हारी कृपा दृष्टि.
जो नर तुमको ध्याता, मनवांछित फल पाता। ॐ जय गंगे माता। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
सर्वांनी या
हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
बँड बस स्टेशन इथे जाण्यासाठी आपल्याला वालकेश्वर बस स्टेशनमधून बसेसची सुविधा आदरणीय लोढा फाउंडेशन यांच्यातर्फे या ठिकाणी.
चला नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आता घरी. बाणगंगांची आरती संपलेली आहे. अशा प्रकारे आम्ही चाललो आता घरी.
बाणगंगा आरती संपली, आम्ही सगळे आता घरी चाललो.
तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अशाच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. Bye bye.